Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर दत्तगुरूंचे तिसरे पूर्णावतार म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची महती आणि भक्तांचं त्यांच्या चरणांशी असणारं प्रेम यात वेगळाच गोडवा आहे. आध्यात्मिकतेच्या माध्यमातून अनेकांना लाभ व्हावा यासाठी कर्जतमधल्या हनुमान मंदिरात स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून विविध स्तोत्र, पाठ आणि आरती याच्या माध्यमातून लोकांना मार्गदर्शन केलं जातं. स्वामी समर्थ महाराज यांना गुरुस्थानी मानून आयुष्यात झालेले विलक्षण बदल अनेकांच्या अनुभवातून ऐकायला मिळतात. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्गाच्या माध्यमातून लहान मुलांसाठी बालसंस्कार वर्ग, कुंडली, वास्तुशास्त्र, विविध पूजाविधींची माहिती, विवाह नोंदणी, नाडी परीक्षण यासारख्या सेवांमधून कर्जतमध्ये स्वामी सेवेकऱ्यांनी सेवा दिली. दर गुरुवारी स्वामी समर्थांची आरती करत आणि अनेक विषयांवर मार्गदर्शन करत स्वामी सेवेकऱ्यांनी कर्जतमध्ये आध्यात्मिकतेला मार्ग मोकळा केलाय आणि ह्यामध्ये शेकडो लोक सामील होत आहेत. स्वामी समर्थांची भक्तांसाठी असणारी लीला आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत ती पोहोचवण्यासाठी स्वामी समर्थ सेवेकऱ्यांचं असणारं योगदान हे कौतुकास्पद आहे.
श्री स्वामी समर्थ. आम्ही स्वामी सेवेकरी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र दिंडोरी प्रणित ह्या मार्गातर्फे हा ग्राम अभियान राबवला गेला. त्या ग्राम अभियानाच्या अंतर्गत बरेचसे विभाग होते, जसे की वास्तुशास्त्र विभाग, प्रश्नोत्तर विभाग, बालसंस्कार विभाग, विवाह विभाग, तर असे बरेच विभागाची मांडणी इथं केली गेली आहे. तसंच प्रश्नोत्तर विभागात बरेचसे आध्यात्मिक सेवा लोकांना माहिती दिली गेली. वास्तुशास्त्र विभागात बरेचसे वास्तूची माहिती दिली गेली. प्रशिक्षण किंवा त्याच्या वास्तूच्या उत्तमभूत माहित्या देऊन लोकांचे प्रश्न सोडले गेले. तसेच कोर्ट कचेरी रिलेटेड काही असेल त्याच्यावर आध्यात्मिक सेवा किंवा बालसंस्कार रिलेटेड जे आता मुलांना कसं शिक्षण घ्यावं किंवा कशी वळण घ्यावी त्या संदर्भात त्यांना माहिती, उत्तमभूत माहिती ह्या मार्गात दिली गेली. तसंच काहीतरी बरेच प्रदर्शने ह्या विभागामध्ये मांडली गेली आहे. तसंच पौर्णिमा कशी करावी, सत्यनारायणचं व्रत कसं करावं, तसंच देवघर देवारा घरी कसा असावा, त्याची जी मांडणी आहे ते उत्तमभूत मांडणी इथं ठेवली गेली आहे. आणि त्या माध्यमातून हा ग्राम अभियान पूर्णपणे स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित मार्गाप्रमाणे गुरुमाऊलीच्या आज्ञा आणि आशीर्वादाप्रमाणे हा पूर्ण कार्यक्रम घेतला गेला आहे. अशीच सगळ्यांनी भेट द्यावी आणि तो कार्यक्रम पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.